कुठं चाललाय?
दूध घालाय गेलो, चाललोय घरी आता, वावरात काम बी माहित.
अरे ती शाळेची फी बी भरली का नाही?
नाही भाऊ, कशाची फीन की काय, पैसे नाही काय नाही.
अरे पेपर आल्या तोंडाव.
तू भरली का?
मी कधीच भरली का?
तू काय बाबा, तू मोठ्या घरचा आहे, माझं काय बाबा इथं.
अरे तसं नाही लाका, पण पेपर जवळ आल्यात.
जाऊ दे मरू दे आता, काय पैसेच नाही भराय, मग काय करतो. इथं दूध घालाय जायला सायकल बी नाही, खांद्यावर घेऊन जावं लागतंय.
काहीतरी करला.
काय अवघड आहे आता लय.
मग आता भरायची का नाही मग?
बघू आता घरी बघतो बोलून काय म्हणतात काय नाही. मात्र दोन चार ठिकाणी गेलं तर कामाला, आता ते पैसे आले असले तर मग भरतो मग फी काय आता, नाही तर मग तसं पेपरलाच बसता येणार नाही.
विचारलं का नाही म्हाताऱ्याला?
ते काय तेच आता विचारायची घरी जाऊन, सकाळी कुठं मात्र घरी गे- नव्हतं, कुठं गेलं तर काय माहित. तू करला का काय थोडीफार मदत असलं तर दे मला.
अरे किती राहिली भरायची फी?
सगळीच राहिली माझी भरायची, काहीच भरली नाही मी आतापर्यंत.
मग तर अवघडला.
ऍडमिशनच्या टायमिंगलाच त्या पाटलाकडून पैसे घेतले होते मी.
माझ्या बापान मला सकाळीच हाणलंय पैशावरनं. तुला कुठनं देऊ? तुला दिले तर अजून हाणेन.
बघला का कुठतरी काहीतरी कर, सुट्टी लागल्यावर तुझ्या इथं महिनाभर काम करीन बाबा वावरात.
अरे मस्त खरं आहे लागा तुझं, पण आता काय सांगू तुला.
बरं चल जातो मी आता, उशीर झाले, बघतो मात्र घरी आलोय का.
बरोबर मी बघतो काय होतं.
हा.
ओम, थांब ना. कॉलेज सोडून दिलं की काय तू?
काय तसंच म्हणायचं आता, लय अवघड आहे, काय सांगू तुला.
तुझं तर काय नेहमीच अवघड असतं, कधी चांगलं असतं तुझं.
अगं तसं नाहीये, आता कॉलेजची फी भरायची, त्यामुळे आता पेपर जवळ आलेत परत, त्यामुळं थोडंफार चाललेच काम म्हणतीन.
हा, तू नेहमी कामच करत जा जरा ना, शाळेकडे कॉलेजकडे लक्ष देत जा जा जरा.
कॉलेजकडे लक्ष द्यायला फी तर भराय पैसे पाहिजेत ना जवळ.
तुझं असंच असतं, घरच्यांना बोलायचं मला शिकायचंय, फी द्या म्हणून. जरा नोकरी लागशील ना तर माझ्या घरचे हो म्हणतील लग्नाला आपल्या, नाहीतर नाही म्हणणार. नाहीतर असंच पाडावं लागन, मला जावं लागन दुसऱ्याचा हात पकडून मग.
नाही तसं नाही होऊन देणार मी, तू थांब, मी का आता करतोय आता काय, तू बघते ना काय चाललंय माझं.
हा, हे टरमळ घेऊनच हिंडतो सारखं सारखं, रोज बघते तुला हे टरमळ घेऊनच हिंडतो.
अगं हे घेऊन जातोय त्यामुळे तरी जे पन्नास साठ रुपये तरी तेवढेच येतात.
फक्त पन्नास साठ पन्नास साठ ने आजकाल काय होतं का काही?
नाही पण तेवढं थोडाफार आधार होतोय त्याचा, कॉलेजला जायचं यायचं म्हणलं कधी त्याला.
हम्म हम्म कॉलेजची तर फी तर काही भरता येत नाही, नुसतं यायचं आणि जायचं, त्याला काही उपयोग?
मग ते जाण्या येण्यापुरतेच पैसे येतात, काय आई वडील तर काही देत नाहीत. म्हातारं कुठं कामाला जातं तिकडे दारू पिऊन पडत, काय करत, अवघड चाललंय आता.
सगळी जबाबदारी तुझ्यावर दिसती मग घरातली.
काय आता तसंच समजायचं.
अरे मग तू स्वतःचा कधी विचार करणार, कधी आपला विचार करणार? कवर मी असं प- तुला हे बोलत असं हे करायचंय.
थोडा टाइम दे मला, मी करतो सगळं, चाललंय ना आता हळूहळू.
किती टाइम द्यायचा तुला? एक दोन वर्ष झालं ना टाइम दिलाय तुला.
अय, अरे काय चाललंय तुमचं?
आता अभ्या तूच मला सांग बरं, आता ह्याने कॉलेज केलं पाहिजे का नाही?
अरे पण तुमचं रस्त्यावर काय चाललंय
रस्त्यावर काय चाललं म्हणजे बोलते मी त्याच्यासोबत.
एवढं? मला तर वाटलं भांडणच चालले तुमची.
भांडणं नाही चालले तर आमचे, बोलू राहिलो आम्ही.
काय झालं मग आता?
अरे अभ्या, मला कॉलेजला बरं फीला पैसे नाहीत. मी
घे बस, तू प्रत्येक वेळेस तेच असते. असंच तू किटलीन बिटली म्हणशील आणि काही नाही, पैसे बिसे काही नाही.
अरे नसल्यावर मी तरी काय करू, मी तरी कुठं जाऊ?
ह्याचं प्रत्येक वेळेस तसंच आहे.
हा तेच तर मी पण तेच म्हणते.
फी भरायला नाही, हे नाही, ते नाही, हे नाही.
प्रत्येक वेळेस तर झालंय तुझं हे. अरे जरा स्वतःचा विचार कर ना, कवर हे सगळ्याचा विचार करशील.
अरे मला मस्त कॉलेजला जाऊ वाटतंय, पण आता घरचे पैसे देत नाही, काय देत नाही.
भांडायचं मग घरच्यांशी.
तेच करणार आहे आता, नाही तर मी वैतागलो, मी निघून जाणार आहे कुठेतरी बाहेर.
हे बघ, मी तुला खोटं नाही सांगत, मी तुझ्यावरती प्रेम केलं, मी तुझे पैसे बिशे तुझ्याकडे नाहीच आहे तर बघणार तरी कुठं मी, बरं का?
अरे काय नाही, नुसता ओरडतो ह्याचं. तू ह्याच्या नको विश्वास ठेवू.
आणि मी एवढ्या श्रीमंत घरची पोरगी, माझा बाप काय तुला देणार आहे का? स्वतःचे पाय उभा राहा.
अभ्या का तू तरी माझ्या साईडून बोल थोडं तरी.
काय तो साईडने बोलू, तू चप्पल घाले ना, नीट कपडे घाले ना, काय तो करू?
तेच तर बापरे, मी खाली पाहिलंच नाही पायाकड, बिना चपलीचाच आला तू.
हा, आणि मी मी बघ कसा राहतोय बघ, माझ्याकडे बुटे कपडे येत.
तू शांत बस, मी तुझं बोलत नाहीये.
अरे हाय पाय राहतोय मी. हा, आणि ह्याचं काय काय ह्याचं चाललंय ह्याचं प्रत्येक वेळेस त्याची
माझं नाही तर चाललंय.
अभ्या माझं तिच्यावर प्रेम आहे, मी तिला बायको करणारच आहे माझी.
हा.
तू वर्ष दीड वर्ष थांब फक्त, बघ मग कसं राहतोय मी.
हे मी ना दोन तीन वर्ष झाले हेच ऐकते, वर्ष दीड वर्ष आहे.
ए काय करते रोडवर?
हा बाप
काय करते रोडवर? तुला कामाला शाळेत जायला सांगितलं तरी काय गप्पा चालल्यात?
कुठं काय तेच नोट्स विचारत होता तो मला, मी त्याला सांगत होते तो कॉलेजला येत नाही ना त्याच्यामुळं.
मग त्याचं ते बघ ना, तुला त्या संग कोणी बोलायला सांगितलं?
ते तो म्हणजे त्याला
नीट शाळेत जायचं सांगितलं नाही म्हणशील, नीट शाळेत जायचं, नीट झकमारी करायची, नीट शाळेतून घरी यायचं, नाही थोबाडच फोडून टाकीन सांगितलं नाही म्हणशील. ए चल पळ तू इकडे इकडे तू इकडे.
हा
काय आलं होतं रे?
काय त्यांचं चाललेलं चाललेलं.
नक्की ना?
हा नक्की.
बरोबर जा तू. शाळा सोडून तुला झक मार, तुला इथं कोणी सांगितलं? किती वेळ झाली, किती वाजता निघालेली तू? एक तास झाला ना तुला निघून, इकडे काय करते?
ते तो कॉलेजला येत नाही ना मग तेच बोल.
तुला काय करायचं ते कॉलेजला नाही, त्याचा जाळ झाला, नऊ डबे घासले, तुला काय गरज पडली त्याच्या कॉलेजला येतो का नाही येतो, तुला काय गरज पडली?
गरीब घराचा आहे ना, म्हटलं त्याला मदत करावा.
तू देते का मग तुझ्या घरून?
नाही बाबा
मग बघ तुला गोडीत सांगतो एकाच मिनिटात, जर शाळा टू घर आणि घर टू शाळा जर नाही दिसली मला आजपासून, आणि जर या पोरांसंग गप्पा मारताना दिसली ना तर मारच खाशील महत्व.
नाही, मी आता कॉलेजलाच चालले.
आता कॉलेजला, आता तुझ्या बापाने कॉलेज ठेवलं काय? हा हो घरी चाल.
यायला पोरं मित्र परिवार पैसे द्यायना, कोण काय व्हायना. ती माणसे बी नाव ठेवायला लागले, हातात आलेलं पाखरू जायचं बुवा. तर मावशी मावशीलाच पैसे मागून बघतो आता. चला बघू, दिलं ते दिलं. आपल्या गरिबीला पार आग लागली, काय नाही ठेवलं. ते चेअरमनने बी चव खाल्ली तिथं. लोकांची काय चुकी, काय बोलणार आता. मावशी मस्त मोठ्या घरातली, आता बघू दिलं दिलं पैसे. जातो एकदा बघतो विचारून.
चल.
तिकडे चक्कर विक्कर मारायची कळती का नाही?
अरे तू बायको आहे का कोण आहे भिताडे? मार नवऱ्याला काम सांगते
मग काय दुसरे गावातले लोक आणू काय गोळा करून?
तिथे एवढं रुबाब.
नवऱ्याला नाही सांगत तर कुणाला सांगतात?
अरे तू नवऱ्या संग बोलत एवढं पावर तुझा, मग
पावर म्हणजे तुम्हाला पहिले कळालं ना का मला पावर आहे का नाहीये म्हणून घरामध्ये?
तुला काम करता येईल का नाही?
ना मला नाही काय काम बिम करायचं, जा घेऊन या.
काय दुसरी आली ना तिथे. अरे तुला नवऱ्याची काही किंमत आहेच का नाही?
दुसरी नाही चौथी. अहो चार घेऊन आले तरी मला लोड येत नाही, जा.
अरे काय बाय यार, तुला काय अरे अरे, या अगोदर माहिती असतं ना, आता ही बायाच नसती पसंत केली हो मी.
मग तुम्हाला काय मी आम्ही काय वाजंत्री लावलं होतं काय आम्हाला पसंत करा आम्हाला पसंत करा म्हणून?
अरे ए, ए, तुझा बाप धाबारे आला इथे माहिती का?
मा बापने मोकळा, तुम्ही आमच्या उंबऱ्याला ना साल नाही ठेवली साल.
अरे पाहायला जात नाही का? पाहायला आलो तो धाबार इथं.
राहू द्या नका सांगू.
पोरगी करा पोरगी करा लय कामाची येईन अमुक येईन तमुक येईन.
हा अमुक आहे तमुक आहे.
शेवग्याची शेंग त्यांनी काय सांगितलं माहिती का? पोरगी अशी शेवग्याची शेंग आणि ही शेवग्याची शेंग आहे का भोपळा.
मग तुम्हाला दिसलं नव्हतं का? तुम्ही बघायला आलते ना माझ्या बापान.
हा अरे तेव्हा बारीक होती ना, इथं आल्या पुसली मग.
अगो बाय बाय बाय, काय साधं काय मला चोपडा चांगला नाही,
अरे कामच नाही तुला, मग तुला का बघा मग आपलं टाळक नाही हलवायचं.
कामच नाही ना, सगळं काम तुम्हीच करताय. म्हणजे काय करणार मग तुम्ही मला?
हा ते काय काम करणार म्हणजे काम नाही करणार तू.
मी नाही करणार काम बीम, मस्त केलंय.
तुझ्या बापाला बोलून घेतो आणि तू कशी काम नाही करत ते बघू.
बोलवा माझ्या बापाला, बोला नाही तिकडे माझ्या बापाच्या बापाला बोला, मी नसते घाबरत.
हा तू ऐक बरं का, नाही ते का असा फटका देईन ना आता लय झाले तुझं.
तुम्ही आज मला मारायला धावले लगेच,
तुला काम सांगितले की उलट बोलते, काम सांगितले की उलट बोलते.
माझ्या नाही होत काम बीम.
ए, ए, हे बघ दे नका फटका मग.
सारखा तसला अंगाला हातबीत नाही लावायचा.
अरे तू बाय तुझ्या बापाला बोलितो आणि मग बघू तुझ्याकडे.
बोलवा जा.
तुला तुला गोडी सांगतोय आता लय डोक्यावरून चाललंय.
मी पण माझ्या आई बापाला त्यांना आले ना त्यांना सांगन म्हणून हा माणूस करून दिला का मला हाणतोय मारतोय म्हणून.
आणि ते काम कोण करायचं तिथं?
मी नाही करायला मोकळी.
चल तू कशी काम नाही करत, चल बरं.
ओ मी नाही करणार काम बीम, सारखा अजिबात नाही.
अरे काम कर ना, खायला लागत नाही की
तुम्ही करा ना, तुम्हाला खायला लागत का?
मी एकटे नुकतं घेतलंय का आणि बायको कशाला आणली?
मग मी उपत घेतलं काय?
चल कामाला चल, शांत नको.
मी येत नसते जा.
संजय काय चाललंय?
अरे बाय ऐका ना ना, काय काय करावं हिला
वेळेत बघायला पाहिजे होतं. आता ऐकून काय उपयोग?
आता? काय वेळ येत आता काय बाय?
म्हणजे मा अहो ते सा
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय नेमकं? तुम्ही आमच्या दादा भांडण लावायला आले काय?
अरे जरा बोल ना, बाहेरच्या माणसा संग जरी नीट का कोण हवी ना.
अरे मला शेजारी कळालं म्हणून मी आवाज आला म्हणून आलो. मला काय करायचं तुमच्या भांडणात?
हे असलंय नवऱ्यावर तर नवऱ्यावर तोंड टाकायचं, बाहेरचं कोणी आलं की त्याच्यावर तोंड टाकायचं. बाया आहे का कोण काय तशी नाही तू
तसं तो विषय संपलाच आहे आता.
घे
नाही म्हणजे आळंदी पंढरपूरला जाईन ते काय टेन्शन.
आता तेच करावं लागणार आहे.
वाऱ्या करतो आता.
म्हणजे तुम्ही आमच्या इथं तेल टाकायला आले काय?
अरे मग काय रोज बिघडल्या सकाळ संध्याकाळ तुमच्या दोघांना बायकोची भांडणं ऐकून आमचा कर कसा बसलाय करा शेजारी
अहो नको नको केलं या बाईने. रोज जा कामाला जा, दाऱ्यावर बघा हे बघा ते शेण काढायला मला लावते, भाकरी करते मग तेवढे तेवढंच राहिले.
काय ना. आता फक्त धुणं धुवायचं राहिले तू
घे तुझ्यामुळे बघ चौराय राहिली मला गावात.
काय होते मग? किती लोक होत्यात?
घे उद्यापासून कर सुरुवात.
काय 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 असं एक कान फड आणली पाहिजे तिथे.
तुम्ही मला सारखं जात काय मारायला धावले हो?
हा पण मग कळत नाही का तुला?
ते हानीन बरं का तुला एखाद दिवशी.
मी माझ्या घरच्यांनाच फोन लावून सांगत आहे, मला काय नवरा करून दिला असला, मारतोय आणतोय.
हा, हा, हा. एवढी कामाची पडली तू. तुझ्या बापाकडे बघू तुम्ही आल्या होय ना, आता तू बोलू फक्त बापाला इथे.
अरे तुम्हाला आकली पाहिजे.
सांगणारच आहे माझ्या बापाला.
सांज सकाळ पोर लग्नाला आले तुमची, तुम्ही असं करता म्हणलं
अहो आता ही बाया आतापर्यंत नाना कशी सांभाळली माझी मला माहिती. काय करू
मग दिन सोडून मा काय नाही नाही
निघता का तुम्ही तुमच्या घरी?
सोडून द्यायला सांगायला लागलेत.
अरे दिन आता तर नुसतं सांगितलंय आणि खाईन मी.
जा तुम्ही दुसरी घेऊन या, जा.
हा अरे कसली बी एखादी लंगडी, हा लंगडी पांगडी आणि पण तुझ्याकडे ना बघणच मी.
बघा ते मी मी बघा ते, जा घेऊन या जा. जाओ मी बघा ते कोणती घेऊन या, जा जा.
हा आणि तर जातो नाही चांगली भेटते ते लंगडी आणि नांगडी आणि पण बायको चालतो तुझी, त्याच्याशिवाय तुझी बी जिरणार नाही आता.
ती रानातली काम पडलेली ती बघा. बायको करायला चालली. तुम्हाला भेटत होती का पहिले ते बघा.
हा भेटत नव्हती म्हणून तर तुझा बाप देत ना घाशी देत तुझा हबाऱ्या.
आम्हाला चालले सांगायला. माझ्या बापाने नाक घासलं, तुम्ही आमच्या दरवाजाला चाल नाही ठेवली.
तू सुधारा आता लय
मी नसते सुधर.
ए यार मावशी काय झालं?
झालंय तुझा.
अरे दा- तू इकडं कस काय?
ये, ये, कर.
आल तो काम काढलं होतं थोडं, म्हणलं चला मावशीकडे जाऊन यावं.
काय काम काढलं?
अगं, थोडी पैशाची गरज होती मला.
आलेच बाई भीक मागायला. तुझे आई बापा
कुठं गेलेत काय माहित, बाहेर गेलेत कुठतरी.
बाहेर गेलेत काय?
हम्म.
कुणाची तर रोजाने गेल्यात.
नाही काय माहित नाही, मी दूध घालाय गेलतो, आता चालू दूध घालून.
तुझ्या आईला आणि बापाला आमची इथं काम कर म्हणलं तर रोग बसवतो. हा, आणि तू पैसे मागायला आला काय माझ्याकडं?
अगं मावशी तू म्हणून तरी तुझ्याकडे आलो, म्हणलं करीन मदत काहीतरी.
मावशी म्हणून मावशीचं घर लुटीतो का? आ तुझ्या आई बापाला कामाला बोलिलं तर लोकांची ना जात्यात खुरपी माराय. माय इथं यायचं म्हणजे जीवावर येतं काय? मी काय पैसे बुडीणार होते काय? होय रे,
अरे ही बाय आहे नशीब इथं मला नको नको गेलो तुला पैसे देत असते की.
मी येईन परत कामाला वाटलंस तर तुझ्या इथं.
काय नको काम मला माय इथं. तुझ्या आई बापानेच किती काम केलं, बहीण असून ती माझ्या मदतीला नाही आली, तू येशील काय?
मला ठेवलाय ना गडी इथं साल आणि तिने कशाला दुसऱ्याला बोलून का आम्हाला? हम्म?
अगं दे मावशी, तुझ्या पाया पडतो.
माया काय पाया बिया नको पडू, आणि माझ्याकडे काय पैसे बिशे नाही बाबा. तू तू काम धंदा बघ, तुझ्या आई बापाला लाव कुठं तरी भीक मागायला.
अरे ही बाया असं पडल्याला पैसा उचलणारी आणि तुला मदत करत असती का?
अहो मी दूध घालाय गेलतो त्या चेअरमनला मागितलं, त्याने तसंच बोंब.
अरे कसंच काय
आता म्हटलं मावशीकडे येऊन मागावं तर मावशी तशीच मला भांडायला लागली उलट.
हा, मावशी लय दिली
अरे भांडत नाही मी तुला, चांगलं सांगते. मी भांडते का हो?
मग अरे हे
अगं माझे पेपर आले जवळ, त्यामुळे फी भरायची मला, नाही तर कॉलेजला जाता नाही, पेपरला बसता नाही येणार मला. एवढाच पेपर राहिला, हे झालं तर मी नोकरीला लागन कुठतरी. माझ्या आई बाबाची तर ती सात आठ पिढ्याची दलिंद्री जळतीच म्हणायला, त्यांच्या पोटी मी जन्म घेतलाय. काहीतरी कर मदत, मी कुठं नोकरी पाण्याला लागल्यावर पैसे देईन तुझं माघारी. तुझ्याकडे हाय तर म्हणून मी मागवतो, नाही तर कशाला आलो असतो.
ए तू जा बरं इथून, डोक्याची मंडई करू नको. आधी सकाळपासून लई मंडई झाली डोक्याची म्या. जा बरं, पैसे पाणी तसलं काय भेटणार नाही आता सांगते बघ. आणि लई जर वाटत असेल ना तुला तर तुझ्या आई बापाला इथं लावून दे माझ्याकडं. तिला पन्नास बाया म्हणलं माझ्याजवळ कामाला ये, माझ्याजवळ कामाला ये, मला उडाउडीची उत्तर देते काय? हा इथून निघ बरं तू, निघ, चल निघ. ते उचल तुझा टारमाळ उचल आणि निघ, निघ लवकर.
द्या द्या असलं तर
अगं दे मावशी असल्या मी देतो परत तुला.
तुम्ही तोंड बंद करा. जा आई बाबा जा रे, सकाळपासून आधीच लई खिरापत झाली डोक्याला, निघ. आणि तुम्ही वा वावराकडे बघा.
तू नाही येणार
ओ मी सांगितलंय ना मी येणार नाही.
तुझं तर आहे ना असं आहे ना तर हा तुझ्या होय ना जा तुम्ही दहा डबे तू काम नाही करणार आणि तुझ्या आहे ना आता तुझी ना जिराव तुझी एक बाया बघतोच मी आता.
मला कापून ठेवली ना तरी मी येत नसते. जा. अहो जा ना, बघा ना तिकडं, एक नाही चार बघा जा.
आर बघ.
चांगलं माणूस बसलं ना ते होतच नाही. मस्त वातावरणाचं हे करत होते, मस्त आनंद घेत होते. काय बाई कुठून कुठून कशी कशी येतात. नवरा तर नाहीच नाही, पोरं कुठून आलं काय ना, ते नाना तर कुठून टपकलं काय माहित. लोकाला मंडई झाली बाई आपल्या तर आज.
सकाळ धरणं पोर बी गेले, हे बी गेलेत. पैसे भेटले असतील का नाही यांना? काय करावं, शेतात काम बी पडले, शेताकडे बी जायचंय. बाई कवा येते हे? अकरा वाजून गेले असतील, रानात बाया बी आल्या असतील. आलात होय तुम्ही?
अगं आलो आता, काय सांगू तुला आता माझी दशा. गावात घर ना घर चाललं, कुठूनच दहा रुपयाचं सुद्धा काम नाही झालं. पैसे मागून मागून आता मागाव तरी कोणाकड? हा,
अहो, पोर बी गेले पैसे मागायला.
कुठे गेला देव?
ते काय म्हणलं नाही, दूध टाकायला गेलाय पण अजून काय आला नाही बाबा.
हा, कधी गेला देव?
तुम्ही गेल्यावर लगेच गेलाय.
तीन चार घंटे झालं, अजून आला नाही देव. कुठे गेलाय काय सांगितलं का नाही त्यांनी काय?
मला काहीच सांगितलं नाही.
अगं आता ते काय करावं, मला मलाच नाही समजत ग. अगं त्याला ते कॉलेजला फी भरायची किती दिवसापासून माग लागलाय, पण ती सुद्धा देता येणार आपल्याच्याने. शेवटचा पेपर राहिला ग त्याचा. अगं ह्यो पेपर जर त्यांनी दिला ना, अगं कुठंतरी नोकरीला लागन त्यो, तेवढेच पाच दहा हजार रुपये पगार घरामध्ये येईल.
गावात कोणाला तर मागा की अहो, लेकराचं आयुष्य बरबाद होईन हो एका पेपरासाठी.
अगं अख्खं गाव ना गाव चाललं मी, कुठूनच एक रुपयाचं काम नाही झालं.
आपण कुठं कमी पडलो लेकराला? एवढं कष्ट केलं, एवढं शिकवलं, पण शेवटच्या पेपराला आपण त्याची फी भरू शकना. काय करू मी? रोज लोकांची बांध साळते तरी बी पोट भराना. आपली जिंदगी नुसती खाण्यावारी गेली बघा. एक सोन्यासारखं लेकरू आहे, पण त्याला पण आपण नीट सांभाळू शकत नाही.
गप नको रडू.
काय करू सांगा बरं? काही मारावं का फाशी घ्यावं?
अगं नको ग, असं नको बोलू तू,
अख्खं आयुष्य कष्टात गेलं, पण सोन्याचे दोन मणी मला घेता आले नाही. लोकांच्या लाजकाच नकली घालून हिंडते. अरे परमेश्वरा, अरे काय दिवस आणलेस रे आम्हावर.
नको रडू ग. अगं रडून काय होणार आहे का?
कुठून आणायचे पैसे लेकराला?
ऐक ना, बघू आपण काहीतरी ना कुठून काय जर झालं तर बघतो मी. अजून पण आहे ना मी धीर सोडणार नाही, पण पोराचं कुठं ना कुठं कुठं ना काही मी माझा जीव घाण टाकेन, पण त्याच्यासाठी ना त्याच्या ते कॉलेजच्या फीची ना व्यवस्था करतो मी, पण तू जीवाला जास्त त्रास नको करून घेऊ. अगं ऐक ना, ती बॅग भरून कुठं निघालाय पण? चल बर चल.
अरे अरे कुठं निघालास? अरे ओम, अरे ओम, अरे कुठं निघालास?
कुठं चालला रे बाळा?
मी चाललो घर सोडून.
अरे पण का
तुम्ही काय केलंय माझ्यासाठी आतापर्यंत? हा, काय केलंय तुम्ही माझ्यासाठी आतापर्यंत सांगा.
नगर असं बोलस?
अरे पण तू काय घर सोडून चालला रे बाळा?
जिथं नाही तिथं मला कोण नाव ठेव, सगळे नाव ठेवतात. ती मावशी तिकडे गेलं तसं, डेअरीत गेलं तिथं कोणाला पैसे मागितले त्यांचं तसंच.
अरे आम्ही कशात कमी पडलो रे बाळा?
काय मग पेपर आलाय शेवटचं, तेवढाच पेपर आलाय, ते झालं मी कुठेतरी नोकरीला लागन.
करतो ना बाबा, बाबा पैसे आणायला जाणार आहेत,
नाही नको मला पैसे नको, आता मी चाललो
अरे दादा
आणतील बाळा, नको
घर सोडून.
ऐक ऐक ना, अरे सकाळ धरून तुझ्यासाठीच गावात फिरतो रे वन वन मी.
ना जाऊ,
एक घर सुद्धा नाही असं राहिलं की त्या घरात मी गेलो नाही रे.
चेअरमनने ते पैसे दिले नाही, मावशीकडे गेलो तर ती तुझी बहीण बी तशीच, तिने शिव्या देऊन बाहेर काढले. ती म्हणजे तुझे आई बाप काय येत नाही कामाला, काय नाही, जिथं नाही तिथं माझं काय नाही ठेवलं तुम्ही.
नको रे बाळा,
अरे ऐक ऐक ना ऐक ना, अरे तुझ्यासाठी ना हे जीव सुद्धा मी घाण टाकू शकतो रे.
काय केलं तुम्ही माझ्यासाठी सांगा मला. काय नका गाण टाका, मी चाललो मा तुम्ही
नको रे बाळा, नको असं करू. तुझ्या बाबाने जीवाचं रान केलंय तुला सांभाळायला. अरे ज्याच्या नाही त्याच्या दारात जाऊन कष्ट केले रे.
आता एवढं कायच एकच पेपर राहिला शेवटचं, ते झालं नोकरी लागन कुठतरी मी तेवढा थोडंफार.
थोडा दम धर ना, थोडा धीर धर बाळा. अरे हा बाळा,
आम्हाला पण तेच वाटतंय रे दादा, तुझा शेवटचा पेपर आहे, कुठून तरी पैशाची व्यवस्था झाली.
ते मित्र ते तिथं काय ते पार नाव ठेवायला लागले, चप्पल नाही घालायची, दुसऱ्या मित्र चप्पल घालून चाललोय.
अरे देवा,
नको रे बाळा असं करू. आम्ही काहीतरी करून तुझ्या पेपरचे पैसे आणतो, पण असं घर सोडून जाऊ नको,
तू नको, अरे तुझ्याशिवाय आम्हाला आधार कोणाचा आहे रे? नको जाऊ, असं नको येड्यावानी करू.
दरवेळेस तुमचं तसंच आहे. ते डेअरीला दूध घालतोय ते चेअरमन बी पैसे देत नाही.
नको ना रे बाळा, नको ना रे बाळा असं बोलू.
मी चाललो,
बाळा घर सोडून जाऊ नको, ऐक ना. नाही ते एक काम कर, आम्हाला एक किशाची बाटली आणून दे, आम दोघांना पाच आणि मग निघून जा.
तुम्ही कशाला त्यांचं नाही, मी जातो, तुम्ही करा.
अगं थांब, ऐक ना दादा, मी काय म्हणतो, तू घर सोडून नको जाऊ.
दादा
काहीतरी करतो, जी अर्धा एकर आहे ना ती इकून टाकतो,
हा
अहो लगेच लगेच दोन दिवसात लगेच होणार आहे का?
पण तू घर नको रे सोडू.
परवा दिवशी पेपर आहे माझा, आजचा आणि उद्याचा दिवस आहे मध्ये.
अरे बघतो काहीतरी करतो.
काय रडारडी चालली एवढी तुमची? हा?
काय सांगू, आज शेवटचा पेपर आहे, लेकराला पैसे नाही हो त्याच्या परीक्षेला द्यायला.
ते आलता हो तो आहो आलता तो घरी आला होता, पण ती बाया माहिती ना तुमची बहीण कसली काही दशी नाही, तिच्या पुढे मला बोलताय ना काही, तिच्या तोंड टाकलं त्याच्यावर.
गावभर हिंडले, गावभर हिंडले, पण पैसा कोणी दिला नाही आम्हाला. अहो लेकरू घर सोडून चाललंय आमचं.
करतो मी आहे ना, कशात टेन्शन घ्या तुम्ही. किती पैसे पाहिजेत भाऊ तुला, किती लागतील?
साडेतीन हजार रुपये फी रे आता ती शेवट.
ठीक आहे पाच हजार देतो, मग तर भागते तुझं.
हा
काय झालं आता तो आलता तर ती बाया काय हिची बहीण आहे ना, ही बघा कसं सोने आहे, ती काही दशी माझ्या गळ्यात पडली, तडा तडा तोडलं त्याला.
आता तुम्हीच बघितलं ना,
आता मला नीट नाही बघत होती, त्याला काय बघणार तुम्ही? बी काय येडी माणसं आहे, तर तुम्हाला काय आकली फिकलीचा भाग आहे का? अर्धा एकर वावर राहिलं ती इकून त्याचं शिक्षण आणि खाणार काय?
काय करणार मग? अहो, हे घर सोडून चाललाय, काय करायचं जमिनीच्या तुकड्याला?
कुठे जात नाही भाऊ, तुला पैशाचं नियोजन करतो मी. आणि कुठे जाऊ नको, येडेपण करू नको. हा ह्यांना काय अडचण नंतर तू?
आता तुम्हीच बघितलं ना ती बहीण कशी बोलली आणि काय ठेवलंय का गावात?
अरे आता तिच्या समोर बोलताय ना ना तू पहिल्यांदा कशी तोंड टाकत होती ती.
ही कामाला बोलवलं ही बी जात नाहीत कुठं आता काय.
जर बाई पाच हजार रुपये इथं भागते ना तुझं.
हा
आणि तिच्या समोर नाही परत आहे ना, मला असं कुठतरी बाजूला भेटलो ना मला पैसे मागत जा आणि नका रडत जाऊ तुम्ही, आहे ना मी आज
तुम्ही देवासारखे आले धावून.
साडू कारण देवासारखे आहो तुम्ही, लहान गरीब.
आहो नाही मग आहे ना देवा, देवाच्या दयेने माझ्याकडे आहे ना राव, मी करतो ना तुमच्यासाठी. त्याच्या पुढं या पोराला नोकरी लावायची जबाबदारी माझी, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. फक्त आहे ना ती बाया असल्या माझ्या घरी येऊ नका. काय होतं ती बाया आहे ना, ती काही माणूसच नाही, काय सांगायची. लागल ते धान्य आहे घरी, जे लागल ती मागायची मला. काय आहे जगात सांगा बरं, हे लेकर शिक्षणाशिवाय काय आहे का मोठं? शिकलं सवरलं तर हे लेकरू रांकीला लागेल, तुमचं प्रपंच मोठं होईल. मेहरबानी करा माझ्यावर, मी मदत करतोय हे ना ते त्या बायाला नका सांगू, तिच्यापर्यंत नाही गेलं पाहिजे
नाही नाही तिच्यापर्यंत जाणार पण नाही, आणि तू पण सांगू नको,
नाही
नाही.
आणि तू पण नको सांगू
नका सांगू. हा
काका मी तुमचे पैसे ना कामाला कुठं नोकरी लागलो तुमचे माघारी देऊन टाकेन मी आहे तेवढे पैसे
बरं का.
अरे बा तू ये ना कामाला लाग, मग बघू नंतर.
तुमचे.
ते लय कष्ट केले त्यांनी,
ऐका ना साडू भाऊ, मी मी काय म्हणतो, आम्ही दोघं पण आहे ना उद्यापासून तुमच्याकडे कामाला येतो.
होय
काम कमी तडा तडा ती बाया भांडण तुझ्या संग जास्त. तुम्हाला पैसे देतो ना मी, मला कुठं ते आता तिकडे मजुराला कुठं कमी आहे का हो? तुम्ही आपलं मस्त राहा, याच्यावर एकावर ध्यान ठेवा. आता चहा पी पाचल का किती रस्त्यानेच बोलतात.
नाही नाही, या की या.
हो
चल चल पोरा, आता नको लय टेन्शन घेऊ.
चल चल चल.